शिवसेनेनं स्वबळाचं रणशिंग फुंकल्यानंतर आता भाजप सुद्धा जोरदार प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज झालेला आहे. भाजपचा आज मुंबईमधल्या गोरेगावात विजय संकल्प मेळावा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या या मेळाव्यात राज्यातले अनेक नेते पदाधिकारी उपस्थित राहतील. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या टीकेवर मुख्यमंत्र्यांसह भाजपचे नेते प्रत्युत्तर काय देतात याकडे आता राज्याचं लक्ष लागलंय. रश्मी पुराणिक आमच्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रश्मी, सध्या या मेळाव्यामध्ये भाजप काय बोलणार याकडे साहजिकच सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असेल.
नक्कीच नम्रता, आपण पाहतो आहे की 25 वर्षाची युती होती आणि ह्या युतीमध्ये आपण सडलो असं उद्धव ठाकरेंनी म्हणत ही युती तोडली आहे आणि त्यानंतर भाजपा आता आपली भूमिका मांडणार आहे. आपण पाहतो युतीची जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हापासून भाजपाने कोणती टीका करणं थांबवलं होतं आणि आज हा एल्गार मेळावा आपण बघतो इथे होणार आहे. आपल्याबरोबर भाजपाचे नेते देखील आहे Sunil Rane, त्यांना विचारूया. सर, सांगू शकाल की इथे गोरेगावात जेव्हा सभा झाली होती तेव्हा युती तुटली, 25 वर्षाचं नातं तुटलं शिवसेना भाजपचं आणि आज विजय निर्धार मेळावा आहे गोरेगावामध्येच. भाजपचे नेते आणि कार्यकर्ते काय अपेक्षा करतात?
आज 25 वर्षानंतर युती तुटल्यानंतर भारतीय जनता पार्टीचा हा पहिला मेळावा इथे होत आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहेच, महानगरपालिकेची ही निवडणूक ही चुरशीची आहे, प्रतिष्ठेची आहे, अस्मितेची आहे, अस्तित्वाची आहे. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या बूथ कार्यकर्त्यापर्यंतचा आज हा मार्गदर्शन मेळावा आपण आयोजित केलेला आहे, ज्याला आपण नाव दिलं आहे की विजयी निर्धार मेळावा. भारतीय जनता पार्टीने जसं आपण बघितलं की 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर जिल्हा परिषदेंच्या निवडणुका आता आपण सगळे बघतो आहोत होणार आहेत. नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी क्रमांक 1चा पक्ष झाला. त्यामुळे आजच्या या मेळाव्याकडे जसं आपल्या सर्वांचं लक्ष लागलं आहे तसं ह्या संपूर्ण मुंबापुरीतील भारतीय जनता पार्टीचा 227 वॉर्डामधील बूथ प्रमुख या मेळाव्याला अपेक्षित केलेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीसांचं मार्गदर्शन होणार आहे आणि या मेळाव्यामधूनच भारतीय जनता पार्टीची नवी दिशा कार्यकर्त्यांना येणाऱ्या कालावधीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने येणाऱ्या आव्हानाला तोंड द्यायचं आहे त्याच्यासाठी आजचा मेळावा आहे.
पहिल्यांदाच असं होणार आहे की महापालिकेमध्ये 227 वॉर्डमध्ये भाजपा ही निवडणूक लढवणार आहे आणि जे मित्र पक्ष होते त्यांनी कुठेतरी टीका केली की आम्ही युतीत सोडलो, तर भाजपच्या कार्यकर्त्यांना काय सांगू?
मला असं वाटतं की आपण कालचं भाषण सगळ्यांनी ऐकलं, आम्ही सुद्धा ऐकलं. मला असं वाटतं की ह्या भाषणावर खऱ्या अर्थाने मार्मिक प्रतिक्रिया जर कोणी दिली असेल तर ती सन्माननीय नितीन गडकरीजींनी दिली. त्यांनी म्हटलं की जर आपण युतीमध्येच नसतो तर 1995ला सत्तेतच आलो नसतो आणि सत्तेतच आलो नसतो तर मग दोन्हीही पक्षांची जी काही वाढ झाली ती वाढच झाली नसती. त्यामुळे सत्तेमध्ये येताना आपण एकत्र होतो. सत्तेनंतर आपण 15 वर्ष बघितलं ह्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती.
सत्ता उलटवून टाकण्याची जशी जबाबदारी प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यावर असते, त्या पद्धतीने विधानसभेमध्ये जरी आपण वेगळे लढलो होतो तरी वेगळे लढल्यानंतर जनतेचा कौल बघितल्यानंतर लक्षात आलं की या महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये एकत्र येण्यासाठी, जनतेला न्याय देण्यासाठी आपण एकत्र आलो. पण जर आपण विचार केला की अशा या बोलण्यामागे उद्देश काय होता की 25 वर्ष आपण युतीमध्ये राहून खरोखरच एका पक्षाची पिछेहाट झाली का, तर मला वाटत नाही की असं एक दुसऱ्याबरोबर राहिल्याने एखाद्या पक्षाची पिछेहाट होत असेल. भारतीय जनता पार्टी नेहमीच मित्रत्वाने वागत राहिली. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने सुद्धा सन्मानाने युती व्हावी म्हणून सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते सकारात्मक होते, मुख्यमंत्री महोदय सुद्धा सकारात्मक होते. आणि मला असं वाटतं की जसं काल गडकरीजींनी म्हटलं की त्यांना सुद्धा दुःख झालं की भारतीय जनता पार्टीची मित्रपक्षासोबत असलेली 25 वर्षाची युती तुटली, याचं दुःख सुद्धा कार्यकर्त्यांना झालं. पण आता राजकारणामध्ये या गोष्टी होत राहतात, त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा या निवडणुकांसाठी सज्ज होण्यासाठी आजचा हा मेळावा आहे.
तर आपण बघतोय नम्रता की ज्या पद्धतीने
नक्कीच रश्मी, त्यामुळे भाजप सज्ज दिसते या संपूर्ण प्रकारासाठी. तू या सभेवर लक्ष ठेवून राहाच. विशेषतः मुख्यमंत्री आज काय बोलतात हे आपल्या सगळ्याच राज्याचं त्याकडे लक्ष लागलेलं आहे. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.